उन्नती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अ, स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित होता. अ, बक्षीस वितरण झालेलं आहे, ध्वजारोहण देखील झालेलं आहे. अ, कशा पद्धतीने अ, प्रत्येक वर्षी हे उन्नती फाउंडेशन काम करत असे, काय भावना आहे?
सर्वप्रथम सर्व भारतीय नागरिकांना, बंधू भगिनींना या एकोणीसशे एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं अ, खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाकडनं शतकोत्तर महोत्सवाकडे जात असताना माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीसला जो विकसित भारत घडवण्याचं जे स्वप्न पाहिलेलं आहे, त्याचाच एक भाग म्हणून विकसित भारत हा सुदृढ असला पाहिजे, सशक्त असला पाहिजे आणि या उद्देशानंच उन्नती फाउंडेशन गेली अनेक वर्षापासून हे सायकलीच्या स्पर्धा असतील, मॅरेथॉन असेल, वे- विविध उपक्रम असतील, जवळपास दीड लाखापर्यंतच्या ह्या बिया म्हणजे आपल्याला रोपं वाटण्याचं काम हे उन्नती फाउंडेशनच्या माध्यमातून झालेलं आहे. उन्नती फाउंडेशन ही सामाजिक, धार्मिक, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना आमच्या कुंदाताई भिसे असतील, संजूभाऊ भिसे असेल आणि त्यांची पूर्ण टीम असेल, यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण ते मनापासून जे समाजाची सेवा करतात आणि दरवर्षी आज आपण पाहिलं हजारोच्या संख्येने सायकलिस्ट या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. बालचमूंना जे बक्षिसं मिळाली, सायकल मिळाल्या, त्याबद्दल सर्व विजेत्या स्पर्धकांचाही मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि उन्नती फाउंडेशनला मा माझ्या वतीनं मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. अशाच पद्धतीचं तुमचं सामाजिक कार्य या पुढील काळामध्ये चालू राहावं हीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.